अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आज गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान होऊन बरोबर दुसरा दिवस आहे. ज्या घरामध्ये 1.5 दिवसांचे बाप्पा आहेत तर आज त्यांचं विसर्जन होणार आहे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये 2.5 दिवसांचे, 5 दिवसांचे किंवा मग 10 दिवसांचे जे गणपती बाप्पा आहेत हे गणपती बाप्पांची स्थापना असते. बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये बाप्पा असतात तेव्हा घर किती प्रसन्न वाटतं, घरात किती सकारात्मक वाटतं, घर अगदी भरभरलेलं वाटतं आणि घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आपल्या आयुष्यामध्येही असंच नेहमी प्रसन्नतेचं वातावरण राहण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गणपती बाप्पा म्हणजे अगदी कालपासून बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे आणि पुढील 10 दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या जवळून तुम्हाला ही एक वस्तू उचलून साखरेच्या डब्यात ठेवायची आहे. बघा, जर ही एक वस्तू या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पांच्या जवळून उचलून तुम्ही जर साखरेच्या डब्यात ठेवली तर तुमचे नवग्रह मजबूत होतील. तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडी आणि अडचणी ज्या आहेत त्या सुटत जातील. कामात येत असणारे सततचे अडथळे आहेत ते दूर होतील. तुमच्या घरामध्ये कितीही मोठं दारिद्र्य असेल तर ते दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे, जो वर्षातून फक्त आणि फक्त आपल्याला गणेश चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थीच्या या 10 दिवसातच करता येतो. आणि हे काही जे दिवस आहेत हे बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा आणि आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, आपल्याला काय करायचं आहे या उपायासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजूबाजूला किंवा जिथे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, जिथे बाप्पांची स्थापना झालेली आहे, ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत तर तुम्हाला त्याच ठिकाणी जाऊन हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांना फुलं, अक्षता अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत, तांदूळ अर्पण करायचे आहेत. बाप्पांना सर्वात प्रिय असणारी जी दुर्वा आहे ही दुर्वा अर्पण करायची आहे. त्यानंतर बाप्पांना नमस्कार करायचा आहे, धूप दीप म्हणजे उदबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी गणपती बाप्पांच्या आजूबाजूला कुठेही किंवा बाप्पांची जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेस अर्पण केलेलं जे हळदीचं कुडं असेल, बघा अख्खं हळकुंड आता आमच्याकडे तरी मी बघते किंवा मी असंख्य लोकांकडे बघते किंवा मी जिथे कुठे बघते, मला माहिती आहे की गणपती बाप्पांच्या आपण जेव्हा ज्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पांना आपण घरी आणतो किंवा ज्या दिवशी आपण त्यांची प्राणप्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये करतो तर त्या दिवशी आवर्जून आपण गणपती बाप्पांना हळकुंड जे आहे, बदाम, खारीक, हळकुंड हे जे काही महत्त्वाचं आहे हे आपण बाप्पांना अर्पण करतो. तर त्यापैकीच तुम्हाला हे हळदीचं कुडं हळकुंड तुम्हाला उचलायचं आहे. थोडंसं शोधा, थोडंसं जे काही बेलदुर्वा असेल तर थोडा बाजूला करा आणि तिथून एक हळकुंड काढून घ्या. त्यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. बाजारामध्ये असणारा जो लाल रंगाचा धागा असतो हा धागा घ्यायचा आणि त्या हळदीच्या कुड्याला हा लाल रंगाचा धागा बांधायचा म्हणजे गुंडाळायचा. त्यानंतर लाल धागा बांधलेला हे जे हळकुंड आहे हे आपल्या उजव्या हातात घ्यायचं, हाताची मूठ बंद करायची, त्यामध्ये आपल्या मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणू शकतात किंवा ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणू शकतात किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणू शकतात. जो गणपती बाप्पांचा मंत्र म्हणता येईल हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हे हळदीचं कुडं तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला हे हळदीचं कुडं आपल्या साखरेच्या डब्यात ठेवायचे. जी रेग्युलर तुम्ही साखर खाताय, जी रेग्युलर तुम्ही साखर वापरताय त्याच साखरेच्या डब्यामध्ये थोडंसं खोलवर टाका, जेणेकरून कुणाला दिसणार नाही. अगदी खाली टाकलं तरी चालेल आणि त्याच्यावरती साखर घाला. पण हे हळदीचं कुडं तुम्हाला बरोबर आपल्या घरातील साखरेच्याच डब्यात ठेवायचं आहे. समजा हा उपाय तुम्हाला समजा आता मी बाजूला कुठेतरी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला गेली आहे, तिथे मला हळदीचं कुडं भेटलेलं आहे, पण तिथे हा उपाय करणं शक्य नसेल तर त्या हळदीचं कुडं घरी घेऊन या. देवघरात एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल त्या मूर्तीच्या समोर बरोबर तो दिवा लावायचा, तिथे बसायचा आणि तिथे बसून हळदीच्या कुड्याला लाल धागा बांधून बाप्पांचं स्मरण करून तुम्ही हे हळदीचं जे कुडं आहे ते साखरेच्या डब्यात ठेवू शकता. तुम्ही तिथे बसून देखील ते अभिमंत्रित करू शकतात किंवा तुम्ही घरी बसून देखील ते अभिमंत्रित करू शकतात. आता ही जी साखर आहे, रोज तुम्हाला जे काही तुम्ही चहा बनवाल, गोडाचा बनवाल, त्यातूनच तुम्हाला ती साखर काढायची आहे. पण तुम्हाला कमीत कमी हे हळदीचं जे कुडं आहे ते तुम्हाला त्या डब्यामध्ये 11 दिवस तरी ठेवायचं आहे. किती? 11 दिवस. ज्या आपण दिवस आता समजा आज ठेवले, उद्या ठेवले, तर त्या दिवसापासून ज्या दिवसापासून ठेवाल तिथून कमीत कमी तुम्हाला 11 दिवस तरी हे हळदीचं कुडं साखरेच्या डब्यात ठेवायचं आहे. बघा, साखर सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रग्रहाशी निगडीत आहे आणि हळद ही गुरुग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा दोघांचं मिलन होईल, जेव्हा दोघांची युती होईल, तेव्हा आयुष्यामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल. कारण ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो, ज्याचा गुरुग्रह पॉझिटिव्ह असतो, त्याच्या आयुष्यामध्ये कितीही अडथळे आले, कितीही संकट आले, तो सहज त्यातून तारून जातो, कारण गुरु पाठीशी असतो. आणि शुक्र साखरेने आपला शुक्रग्रह मजबूत होतो. ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्या आयुष्यामध्ये कितीही दारिद्र्य आलं, कितीही गरिबी आली, तो सहज त्यातून सुटतो.
सहज आज गरिबी आहे पण उद्या बक्कळ पैसा येतो, कारण त्याचा शुक्रग्रह मजबूत असतो. जेव्हा तुम्ही या साखरेच्या डब्यात गणपती बाप्पांजवळ ठेवलेलं हे हळदीचं कुटं ठेवाल तेव्हा हे दोन्ही ग्रह मजबूत होतील, तुम्हाला साथ देतील, अडी अडचणी दूर होतील आणि तुमची भरभरून प्रगती होईल. शिवाय हे हळकुंड गणपती बाप्पांच्या जवळ आणलेले ते अभिमंत्रित असेल, शक्तिशाली असेल, जे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळवून देईल, पैशांचा ओघ वाढवेल, पैशांची समस्या सोडवेल आणि तुमची आर्थिक चणचण जी आहे ती कमी करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. समजा तुम्हाला अजून हे हळकुंड आपल्या साखरेच्या डब्यात ठेवायचंच असेल, तुम्ही महिनाभर, 2 महिने, 4 महिने, 6 महिने, वर्षभर पण ठेवलं तरीही चालेल, किंवा मग 11 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हे हळकुंड वाहत्या पाण्यात विसर्जित केलं तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आवर्जून करा. याचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.